आज श्री स्वामी समर्थ मंदिर आपटेवाडी बदलापूर येथे अयोध्याच्या श्री राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त विविध कार्यक्रम ठेवण्यात आले होते. यामध्ये हनुमान चालीसा, श्री रामरक्षा स्त्रोत आणि मारुती स्त्रोत वाचण्यात आले. श्री राम भजनामध्ये आणि अखंड नामस्मरणामध्ये हे तल्लीन झालेले स्वामी भक्त आज त्यांचं दृश्य तुम्ही पाहू शकता. पूर्ण भारतामध्ये श्री राम महोत्सव साजरा होत असताना अखंड नामस्मरण सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत आपटेवाडी बदलापूरमधील श्री स्वामी समर्थ मंदिर सेवा केंद्रामध्ये घेण्यात आले.
श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. अतः प्रथमार्धे श्वेतवाराहकल्पे वैवरे उत्तरायणे शिशिरऋतौ पौषमासे अनुभूती अनुकरण पूर्वकं पूर्वकं तद्वृत्ती निर्माण पठन मारुती स्तोत्र पठन समस्त भक्तजनानायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा श्री सीतारामचंद्रो देवता. अनुष्टुपछन्दापातकनाशनं ध्यात्वा देवपत्रातः मुखं सोऽपि विनय भवेत्. पातालभूतलव्यां
ती बाहेर.
अभिरामत्रिभुवनां राम श्रीमान् प्रभुः.
श्रीराम जय राम जय जय राम. कोटे महाविदूतले परी कोटीच्या कोटी मुद्राणे जे पावे उत्तरे कडे मंद्राग्नी
संकट निरसन मारुती स्तोत्र समुद्र पवन सुत नाम महावीर विक्रम
श्री हनुमान चालीसा आणि श्रीराम जय जय राम जय जय राम याचा गजर शिवाय या नामस्मरणामध्ये तल्लीन झालेले स्वामी भक्त यांना वेळ कसा जात होता हे कळतच नव्हतं. श्री स्वामी समर्थाच्या या मंदिरात एक भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. श्री स्वप्नील पाठक हे गुरुजी खूप छान पद्धतीने श्री रामरक्षा स्त्रोत, मारुती स्त्रोत आणि तसेच हनुमान चालीसा वाचून मान सर्व मंत्रपठण करून घेत होते.
राजा राम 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 श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम. श्री
सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत वेळ कसा निघून जात होता कळतच नव्हतं, कारण अयोध्यामध्ये राम मंदिराचं उद्घाटन सोहळा, प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा होत होता आणि इकडे आम्ही श्री नामस्मरणात दंग होत होतो.
सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम. जय जय श्री राम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सागर तेरी मूर्ति उतारू मैं भगवन तेरी आरती. करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवन. करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरे तार दो भगवन. दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है, जिंदगी दया की है भीख मांगती.
श्री राम भजन, मारुती स्त्रोत, श्री राम रक्षा स्त्रोत तसेच हनुमान चालीसा वाचल्यानंतर राम namacha jap झाल्यानंतर श्री प्रभू रामाची आरती करण्यात आली. प्राणप्रतिष्ठा सोहळा 12:30 वाजता पूर्ण झाल्यानंतर अयोध्यातील या प्राणप्रतिष्ठा सोहळा पूर्ण झाल्यानंतर लगेचच इथे आपटेवाडी बदलापूरमधील श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये आरती करण्यात आली. त्यावेळेस टिपलेलं हे छायाचित्रण.
करे ज्ञान गुण गान करे तेरे गुणगान. भक्त तेरे
स्वामी भक्त हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा, कारण आम्ही असेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीराम, जय जय राम, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ, जय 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 स्वामी समर्थ. धन्यवाद.